तब्बल दीड महिन्यांच्या उन्हाळी सुट्टीनंतर राज्यातील सर्व शाळा सुरू झाल्यात. या पहिल्या दिवशी नवागतांचं स्वागत वाजत गाजत तसेच औक्षण करून पायांचे ठसे घेऊन करण्यात आलं. कसाल येथील प्राथमिक शाळा नंबर एक इथं कसाल सरपंच राजन, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष लव म्हाडेश्वर, उपाध्यक्ष तृप्ती नारकर, मुख्याध्यापक धोंडी चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य संजय वाडकर, पूजा आंबेरकर, गार्गी शिर्के, पोलीस पाटील अनंत कदम, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य किसन धुरी, माता पालक पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल तनपूर यांनी शाळेला भेट देत शाळेतील सर्व बाबींची माहिती घेतली. यावेळी त्यांच्यासोबत सुधीर बालम हे उपस्थित होते. विद्यार्थ्यांना पुस्तकं तसंच श्रीभाई सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त वह्या वाटप करण्यात आलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.